पुण्यात सुरू असलेलं गुन्हेगारीचं सत्र काही संपता संपत नाहीये. आता तर भर पोलीस स्टेशनमध्येच पोलिसांवर पेट्रोल टाकून जाळण्याचा प्रयत्न केल्याची घटना घडली आहे. यामुळे राजकीय वातावरण चांगलंच तापलं असून सुप्रिया सुळेंनी देखील फडणवीसांवर हल्लाबोल केलाय. दिवसाढवळ्या पोलीस स्टेशनमध्ये घडलेली ही घटना नक्की काय, जाणून घेऊयात. बुधवार चौकाच्या फरासखाना पोलीस स्टेशनच्या हद्दीत ड्रंक अँड ड्राईव्ह प्रकरणी कारवाई सुरू असताना पोलीस हवालदार समीर सावंत यांनी आरोपी संजय साळवे याला अडवलं. आरोपीची चौकशी करण्यासाठी त्याला पोलीस स्टेशनमध्ये आणलं असता कारवाईला सहकार्य न करता आरोपीनं आरडाओरडा सुरू केला. आरोपीला शांत करण्यासाठी महिला पोलीस शैलजा जानकरही पुढे आल्या. आरोपीनं पाणी प्यायला जातो असं सांगत बाहेर जात पेट्रोल आणि लायटर आणलं. पोलीस हवालदार आणि महिला पोलिसांच्या अंगावर आरोपीनं पेट्रोल टाकलं. लायटर पेटवणार तेवढ्यात पोलिसांनी त्याला अडवलं आणि मोठा अनर्थ टळला. बाईक अडवल्याचा राग मनात धरून आरोपीनं पोलीस हवालदारांच्या अंगावर पेट्रोल टाकलं. तुला जाळतो असं तो म्हणाला. आम्ही अडवायला गेलो असता आमच्या अंगावरही त्यानं पेट्रोल टाकलं असं पोलीस निरीक्षक शैलजा जानकर म्हणाल्या. दरम्यान या प्रकरणात आता खासदार सुप्रिया सुळेंनी फडणवीसांवर निशाणा साधलाय. राज्यातील कायदा सुव्यवस्थेचा पुरता बोजवारा उडाल्याचं चित्र आहे. गुन्हेगारांना कायद्याचा धाकच उरला नाहीये. पुण्यातील प्रचंड वर्दळीच्या फरासखाना पोलीस ठाण्याच्या जवळच एका महिला पोलीस कर्मचाऱ्याला अंगावर पेट्रोल टाकून जिवंत जाळण्याचा प्रयत्न झाल्याची घटना घडली आहे. ड्रंक अँड ड्राईव्ह प्रकरणी कारवाई सुरू असताना ही घटना घडली. हे कृत्य अतिशय संतापजनक आहे. थेट पोलिसांवर हात टाकेपर्यंत गुन्हेगार या राज्यामध्ये निर्ढावले आहेत. एकीकडे अशा घटनांमुळे पोलीस दलाच्या मनोधैर्यावर विपरीत परिणाम होत असून दुसरीकडे सर्वसामान्य माणूस भीतीच्या सावटाखाली जगतोय, ही सत्य परिस्थिती आहे. गृहमंत्री महोदय, पुण्यातील कायदा सुव्यवस्थेची स्थिती दिवसेंदिवस गंभीर होतीये. पोलिसांवरील हल्ला ही अतिशय गंभीर बाब आहे. या प्रकरणी तातडीने कठोर कारवाई करण्याचे आदेश आपण द्यावेत, अशी मागणी सुप्रिया सुळेंनी केली आहे. दरम्यान दिवसेंदिवस पुण्यात गुन्हेगारीचे प्रकार सर्रास सुरू असताना आता थेट पोलिसांवरच जीवघेणा हल्ला झाल्यामुळे एकच खळबळ उडाली आहे.